नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा येत्या 30 दिवसात कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार याबद्दल घेऊयात आता सविस्तर माहिती.
तर बघा मित्रांनो, कापूस ही International कमोडिटी आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जेव्हापासून मोठे प्लेयर्स निघून गेले आहेत तेव्हापासून कापसाचा बाजारभाव सुधारण्याचं नाव घेत नाही. सध्या बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 78 ते 80 सेंटच्या दरम्यान दिसत आहे. येत्या 30 दिवसामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खूप मोठा फेरबदल कापसाच्या भावात होण्याची शक्यता दिसत नाही. आणि कापसाची भाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारात जर अधिकतम म्हटलं तर खालच्या स्तरावरून जरी सुधारणा झाली तर 78 ते 85 सेंट्सच्या दरम्यान राहणार. याचा अर्थ कापसाच्या भावात येत्या 30 दिवसात जागतिक बाजारात जास्त काही आपल्याला बदल दिसणार नाही. जर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर यावर्षी मान्सून सुद्धा चांगला आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजार दबावत, याचा अर्थ देशात सुद्धा कापसाच्या भाववाढीसाठी पोषक वातावरण दिसत नाही. येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा होणार, परंतु कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. येत्या 30 दिवसात कापसाची बाजारभाव पातळी ही 7000 ते 7800च्या दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या भाव पातळीवरती मग आपण कापसाची विक्री कोणत्या भावावर करावी की ज्यामुळे आपला फायदा होईल? तर बघा, भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नसल्या कारणास्तव आपण 7500 7600चा भाव आपणास प्राप्त झाला तर इथं 50% कापसाची विक्री करावी. उर्वरित 50% कापूस आपल्या आर्थिक गरजेनुसार 100, 200, 300ची तेजी पाहून विकला तर आपला होईल 100% फायदा, कारण भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता सध्या धूसर दिसत आहे. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.